खंडणीसाठी संतोष देशमुखांची हत्या, मात्र मराठा आणि वंजारी वाद दाखवला. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर पहिल्यांदाच भाष्य. बीडमध्ये राखेतून गुंड तयार होत असल्याचीही टीका. कुंभमेळ्यात गंगेत डुबकी लावताना खालून प्रेत गेलं असेल गंगेच्या पाण्यावरून, राज ठाकरेंचा नितेश राणेंना टोला. लावा तो व्हिडिओमधून राज ठाकरेंनी दाखवली गंगेची दुरावस्था. घाटावर प्रेत जाळून गंगेत टाकतात, हा कोणता धर्म? राज ठाकरे यांचा संतप्त सवाल. गंगा प्रदूषणावरून राज ठाकरेंनी सरकारला धुतलं. मुंबईतील 5 पैकी उरलेल्या एक मिठी नदीची राज ठाकरेंनी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली दुरावस्था. नद्यांवर बोलल्यावर धर्म आडवा येणार का? आपल्याला कुणीही धर्म शिकू नये, राज ठाकरे यांच्या टीका करणाऱ्यांना सडेतोड उत्तर. नद्यांबाबतच्या माझ्या भूमिकेचं गुरुद्वाराकडून स्वागत केल्याचंही राज ठाकरे यांचं विधान. भोंग्यांविरोधात मनसेची भूमिका कायम, मात्र युपीमध्ये भोंग्यांवर कारवाई झाली, राज ठाकरे यांचा महाराष्ट्र सरकारला टोला. मराठी येत नसेल तर कानाखाली बसणारच, राज ठाकरे यांची स्पष्ट भूमिका. महाराष्ट्रातील प्रत्येक आस्थापनात मराठी भाषा वापरलीच पाहिजे, राज ठाकरे यांचा सल्ला. संदीप देशपांडेंकडून आशिष शेलारांना दिवस येणारी कविता, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, शेलारांच्या राज ठाकरेंवरील टीकेला देशपांडे यांचं कवितेतून उत्तर. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला राजस्थानच्या मनसे सैनिकांची हजेरी. राजस्थानी मनसैनिकांनी तयार केलं राज ठाकरेंवर गाणं. यावेळी गाण्याच्या माध्यमातून विरोधकांवर देखील टीकेचा सूर. गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनसे सैनिकांनी साखर वाटली. पालघरच्या मनसैनिकांनी शिवाजी पार्क परिसरात साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.